Awaj News Networkचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माजी गृहनिर्माण मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड यांचा शहापूर दौरा. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जितेंद्र आव्हाड यांनी आज शहापूर तालुक्यातील समस्या जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील कार्यकर्त्यांसह दौरा केला. या दौऱ्याची सुरुवात शहापूर तालुक्यातील बहुचर्चित असलेल्या बस आगारापासून केली. त्यानंतर खर्डी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीची पाहणी केली, तसेच तेथील समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर बिबलवाडीला भेट देऊन पाणी टंचाईची पाहणी करत मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या माळ पठाराला भेट दिली. यावेळी शहापूर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी तालुक्यातील समस्यांविषयी निवेदन दिले. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, जिल्हाध्यक्षा विद्या वेखंडे, तालुकाध्यक्ष मनोज विशे, माजी कृषी सभापती संजय निमसे, रवी पाटील, विनायक पवार, सतीश पातकर, जयराम पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भागामध्ये अनेक ठिकाणी अ, असे विभाग आहेत ज्या ठिकाणी अ, पाण्यासाठी लोक त्रास सहन करत आहेत.
असं आहे की पाऊस पाऊस कमी पडल्यामुळे आणि खास करून परतीचा पाऊस झालाच नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे इथलं एकही पीक वरक जमिनीवरचं टिकलेलं नाही, सगळे सुकून खाली पडलेत. आणि इथल्या करा जो मूळ पट्टा आदिवासींचा त्यांनी ते प्रयत्न पण केला नाही, कारण का काही राहिलेलंच नाही. मी पहिली विहीर बघितली ती कसारा घाटातली विहीर, याला टोपीची विहीर म्हणतात. सगळ्या पर्यटकांना, नाशिकच्या बाजूला जाणाऱ्या सगळ्या पर्यटकांना ती ती विहीर माहिती आहे. त्या विहिरीची अवस्था आज अशी आहे की जर त्या विहिरीचं पाणी बघितलं तर विहिरीत पाणीच नाही. खरं ती विहीर अशी होती की ती बारा महिने पाणी उपलब्ध करून द्यायची, आज त्या विहिरीला पाणी नाही. अनेक रस्ते अर्धवट कामं होऊन पडलेले आहेत. माझी या सरकारला विनंती, त्या सरकारने प्रचंड निधी वाटला आमदारांना. आत्ताचे जे आमदार आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, ते माननीय अजित पवारांकडे गेले. अजित पवारांनी सगळ्या आमदारांना बोलवून पाचशे पाचशे कोटी, चारशे चारशे कोटी रुपये दिले. भले आता तो आमच्याबरोबर नाही आमदार, पण लोक आमचीच आहेत. आपण चारशे कोटी रुपये त्या आमदाराला द्या. आणि इथले जेवढे टंचाईचे प्रश्न आहेत, ज्या गावात रस्ते झालेले नाहीत, रस्ते अजून लांब आहेत, त्या गावाला एवढा निधी कधी आलेलाच नाही.
मी महाराष्ट्राच्या माहितीसाठी सांगतो, ह्याच भागातनं पूर्ण मुंबईला पाणी जातं. पूर्ण पाण्याची सोय ह्याच भाग करतो आणि जिथनं पाणी जातं तिथल्या माणसाला पाणीच प्यायला मिळत नाही. अक्षरशः दोन बादल्या, तीन बादल्या, दोन भांड भांडी, दोन काय ते दोन काय कळश्या, हंडे, दोन हंडे, दोन कळश्या, एवढंच पाणी दिवसभर वापरायचं असं आता ठरवलंय त्यांनी.
अंडे.
आदिवासी गावागावात ठरवलंय. दुर्दैवी बाब आहे की जो मूळ माणूस आहे, जो ह्या भारताचा मूळ निवासी आहे, त्यालाच सगळ्या सुविधांपासून आपण वंचित ठेवलं इथे. आता इथलं ग्रामीण रुग्णालय खर्डी या गावी आलंय. गेले एक वर्ष पायऱ्या वाट बघताय कधी येतात आरोग्यमंत्री. पायऱ्या हाक मारतात, तानाजी सावंत या, तानाजी सावंत या, तानाजी सावंत या. तानाजी सावंत यायलाच तयार नाही. उद्घाटनाची फाईल त्यांच्याकडे जवळजवळ मी विचारलं तेव्हा तीन ते चार महिने पडू नये. दररोज दीडशे पेशंट ओपीडीला येतात अशी त्या खर्डी ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती आहे. आणि सगळे आदिवासी, अर्बन एरियाच नाही. कमीत कमी मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातल्या सुखसोयी व्यवस्थित राहतील एवढा तर प्रयत्न केलाच पाहिजे.
साहेब, आज बस स्पोर्टची तुम्ही शहापूरमधील अवस्था बघितली, तर जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, त्यावेळी पालकमंत्री असताना पाच वर्षापूर्वी त्यांनीच या बस स्टँडचं उद्घाटन केलं
बस
उद्घाटन केलं
होतं आणि स्वतः आताचे जे तुमच्या सोबत आहेत पांडुरंगजी बरोबर माजी आमदार, ते सुद्धा त्यांच्या वेळी सोबत होते.
म्हणजे आमदार.
असं आहे की पांडुरंग तेव्हा आमदार होता आणि एकनाथ शिंदे साहेब तेव्हा पालकमंत्री होते. आम्ही सगळे विरोधी पक्षात होतो. तिथंच त्यांची दोस्ती झाली. ते विसरले असतील कदाचित, ते कामाच्या या एकंदर भारामुळे इतके व्यस्त असतात की ते विसरले असतील. मी उद्या पत्र पाठवून त्यांना किंवा आता जेव्हा मी ट्विट करेन तेव्हा त्यातनं आठवण करून देईन की तिथे काय परिस्थिती आहे. म्हणजे अजून जर लक्ष दिलं नाही तर नक्की स्लॅब कोसळून एखादा विद्यार्थी तरी असं होऊ नये, पण परिस्थिती भयंकर आहे. किती मोठा डेपो आहे. मला आठवतं मी जेव्हा नाशिकला बालपणी एस टी बसने जायचो तेव्हा एस टी बस तिथे थांबायची, शहापूरच्या आतमध्ये जो एस स्टँड आहे तो. मी आता कसाऱ्यावरून आलो, तीच आठवण कसाऱ्याला पण आली की पूर्वी एस टीने नाशिकला जायचो तेव्हा हे दोन स्पॉट असायचे. म्हणजे घाट लागण्याच्या आधी बाबा काय खाऊन घ्या, उलटी न होण्याची गोळी घ्या, हे सगळ्या प्रथा मी बघितलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय या जिल्ह्याचे जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, ते साताऱ्याचे जरी असले तरी त्यांची कर्मभूमी ठाणे आता. त्यामुळे त्यांनी ह्या रखडलेला बसचा जो प्रकल्प आहे, कारण का त्या तिथनं शाळेला जाणारी हजारो पोरं आहेत आणि एकदा बस चुकली की शाळा आणि शिक्षणापासून वंचित राहतात. मी त्यांच्यासाठी सांगतोय की त्यांच्या भल्यासाठी उद्या ते मोठे होतील, शिकतील, गावातनं शहराकडे जातील आणि त्यांच्या परिस्थितीत बदल होईल. पण आज मात्र त्यांना ज्या व्यवस्थेची गरज आहे ती व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवी. तुम्हीच शब्द दिलेला की मी बस डेपो बांधून देईन, तुमचाच शब्द तुम्ही पूर्ण करा, एवढीच मुख्यमंत्र्यांना विनंती असेल.
तसं आता तुम्हाला कुंडन गावाच्या रहिवासींनी तुमच्याकडे एक निवेदन दिलंय की जे रिसॉर्ट आहेत ते अनलिगली रिसॉर्ट बांधले आणि त्यांचं जे निचऱ्याचं पाणी आहे ते कुठेतरी त्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरीमध्ये जाऊन दूषित झालेलं आहे.
नाही, असं आहे की तहसीलदाराला त्यांनी जवळजवळ शंभर निवेदनं दिलेली आहेत. माझं ठाणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन आहे की रेकॉर्डवरती तुमच्याकडे किती रिसॉर्ट आहेत ते तपासा, रेकॉर्डवरती नसलेले रिसॉर्ट त्वरित बंद करून टाका, कारण का ह्या वर्षी पाणी टंचाई भयंकर असणार आहे. म्हणजे ती आज गावाला लागते, उद्या शहराला लागणार आहे, उद्या ठाण्यालाही पाणी प्रश्न सतावेल. अशा वेळेस इलिगली पाणी खेचणं हे अतिशय वाईट आहे. आणि त्यांचा जो सिवरेज आहे त्याच्यासाठी सिवरेज ट्रीटमेंट प्लांट न करता तो असाच सोडून देणं हे तर महापाप आहे, हा महाभयंकर गुन्हा आहे. म्हणजे लोकांना एक तर पाणी नाही आणि उलट सिवरेजमुळे त्यांचं पाणी दूषित होतंय, यांच्यावर योग्य कारवाई करावी, नाही तर आम्हाला सुद्धा रिसॉर्टला येऊन टाळं लावावं लागेल. आता गुरं घेऊन यायची का टाळी घेऊन यायची, एवढाच फक्त विचार आहे.
शहापूर तालुक्यात अनेक दौरे होतात नेत्यांच्या पाणी टंचाई संदर्भात, मात्र हा प्रश्न तसाच आहे आणि आज देखील आपण ती पाणी टंचाई प्रत्यक्ष पाहिलेली आहे. याच्यावर मार्ग मार्गच निघत नाहीये, काय सांगाल?
याच्यावर मार्ग का नाही निघणार? मी मागच्या वेळी जेव्हा आलो, जेव्हा आलो होतो अजितदादांबरोबर तेव्हा या बाहुली धरणातनं पाणी जे ह्यांनी मंजूर केलं होतं त्याचं काम पुढे नेण्यासाठी म्हणून आम्ही मागणी केली होती. पण आता आत्ता पाईप पडलेले आहेत, आता कधी काम होणार? आता फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागणार, फेब्रुवारीमधली आचारसंहिता मे मध्ये उठणार, म्हणजे मार्च मध्ये लागलेली मार्च एप्रिल मे, मे मध्ये आचारसंहिता उठली की पाऊस पडणार, पाऊस पडला की इलेक्शन येणार विधानसभेचं. आता कामं कधी होणार? आता तुम्ही साडेचारशे कोटी द्या नाही तर पाचशे कोटी रुपये द्या, कामं होणार कधी?
कुठेतरी शहापूर तालुक्याचे जे आमदार आहेत दौलत दरोडा यांचे कुठेतरी दुर्लक्ष होतं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, मला कुठल्याही आमदारावरती वैयक्तिक टीका करायची नाही, पण माझं म्हणणं एवढंच आहे की इतरांना जर पैसे मिळाले साडेचारशे पाचशे कोटी तर त्यांचे पैसे कुठे ते विचारावं ना त्यांनी जाऊन अजितदादांनी की माझे पैसे कुठे गेले.
ठीक, ओके.
अजितदादांनी लक्ष दिलं तर कुठलीही समस्या मिटेल. असं तेच म्हणतात की माझ्या लक्षात आलं की एकही समस्या राहत नाही. अजितदादांनी लक्ष द्यावं इथे. ते येऊन गेलेत हेलिकॉप्टरने इथे, मी त्यांच्याबरोबर होतो हेलिकॉप्टरमध्ये, आणि त्या आमदारांनी भावली डॅम पण दाखवलेला. त्या आमदाराचं स्वप्न पूर्ण करा, आमचं काही म्हणणं नाही. तो आता तिथे जरी असला तरी आमचं लोकांचं भलं झालं पाहिजे.
शहापूरचे विद्यमान राष्ट्रवादीचे आमदार हे अजितदादा पवार गटात गेलेले आहेत, याचा फरक शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पडेल का?
हे बघा, शहापूर तालुका म्हणजे शहापूरचा भाग हा शरद पवारांची निष्ठा ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांचा भाग आहे. एकोणीसशे ऐंशी साली पहिल्यांदा पांडुरंग बरोरा निवडून आले, महादू बरोरा सॉरी, आणि तेव्हापासून सातत्याने इथे शरद पवारांच्या विचाराचा माणूसच निवडून आला. आता ह्यांनी एक चूक केली, मी त्याचा मित्र म्हणून त्याला खूप समजवलं होतं, ऐकला नाही. इथे शरद पवारांवर प्रेम करणारी माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला काय फरक पडतो का नाही ह्याच प्रश्न याचा नाही, प्रश्न इथल्या परंपरेचा आहे.
भिवंडी लोकसभेमध्ये देखील राष्ट्रवादी आज आग्रही मागणी करते की लोकसभेची जागा मिळावी आणि अशी चर्चा देखील जोरदार सुरू आहे.
असं आहे की ती जागा राष्ट्रवादी काढू शकते, जिंकू शकते अशी परिस्थिती आहे. तिथले जे म्हणजे शहापूर मतदारसंघ आमच्याकडे आहे, इथे शंभर टक्के आम्हाला आघाडी मिळेल. भिवंडीमध्ये आम्हाला शंभर टक्के आघाडी मिळेल. अशा परिस्थितीमध्ये ती जागा आता कोणाला मिळेल हे मला सांगता येत नाही, पण त्याबाबत शरद पवारजींची एक वेगळी भूमिका आहे आणि हे सगळे निर्णय पवारसाहेब, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी, सोनिया गांधी आणि खरगेजी अशी म्हणून घेतले जातील. ते आपण टी व्हीवर चर्चेचा भाग होऊ शकत नाही.
सोशल मीडियावर चर्चा येते की दोन नावं पुढे येतात, एक बाळामामा आणि कुठेतरी प्रकाश पाटील राष्ट्रवादीत येतात, अशी देखील चर्चा आहे.
कोण राष्ट्रवादीत येतात ह्याची मला काही कल्पना नाही, मला कोण भेटलेलं नाही. ते वरती कुठे शरद पवारांना भेटत असतील ना, माझा काय माझा संबंध
बाळामामांची जी चर्चा आहे नावाची राष्ट्रवादी लोकसभेसाठी,
मला नाही माहीत. माझा आणि बाळ्यामामाचा काय संबंध
एक राष्ट्रवादी म्हणून.
नाही. छे, छे, मला भेटलेला माणूस नाही तर मी त्याच्याविषयी काय बोलू.